आणि यानंतर जाऊयात हिंगोलीमध्ये. खरं तर हिंगोली आणि पर्यटन असे दोन शब्द एकत्र आले की सगळ्यांना ना सगळ्यांच्या नजरेसमोर एक नाव येतं, ते म्हणजे औंढा नागनाथ. पण यापेक्षाही हिंगोलीचं निसर्ग सौंदर्य अनेक पर्यटकांना आकर्षित करतं. हिंगोलीमध्ये एक वन उद्यान तयार करण्यात आलंय आणि हे वन उद्यान सध्या पर्यटकांसाठी प्रचंड आकर्षणाचा विषय ठरलंय.
या ठिकाणी दहा हेक्टर क्षेत्रामध्ये म्हणजे पंचवीस एकर क्षेत्रामध्ये सन दोन हजार एकोणीसमध्ये पर्यटन पर्यटनाचे काम चालू केलेले आहे. या ठिकाणी विविध प्रकारच्या औषधी वनस्पती, औद्योगिक वन, नक्षत्रवन अशा प्रकारच्या उद्याने तयार करण्यात आलेली आहेत. तसेच बाल उद्यान सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या पंचवीस एकरच्या क्षेत्रामध्ये एक भवानी मातेचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी नवरात्रमध्ये फार मोठा उत्साह होत असतो. तसेच दर मंगळवारी व रविवार, शनिवार या दोन दिवशी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक बाहेरून आजूबाजूच्या जिल्ह्यातून येत असतात. हे पर्यटन स्थळ वारंगा येथे आहे आणि राष्ट्रीय महामार्ग नांदेड नागपूर, नांदेड हिंगोली या महामार्गावर असल्यामुळे नांदेडचे बरेचसे पर्यटक तसेच परभणी, यवतमाळ, हिंगोली या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात सुटकेचा श्वास घेण्यासाठी या ठिकाणी पर्यटक येत असतात.